महाराष्ट्र राज्यात मराठा आरक्षण आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर हैदराबाद गॅझेट लागू झाल्यानंतर बंजारा समाजाचा समावेश त्या गॅझेटप्रमाणे अनुसूचित जमाती म्हणजे एस टी प्रवर्गात करावा याकरिता राज्यभरात मोठमोठी आंदोलने होत आहेत. याच अनुषंगाने मुरुम शहरानजीक असणाऱ्या नाईकनगर तांडा येथील पवन चव्हाण या तरुणाने आरक्षणाच्या पार्श्वभूमीवर आत्महत्या केल्यानंतर अनेक राजकीय पुढारी, सामाजिक संघटनेचे पदाधिकारी सातत्याने या कुटुंबियांना भेटी देऊन त्यांचे सांत्वन करीत कुटुंबियांना शासन स्तरावरून योग्य ते सहकार्य करण्यासाठी मागणी करत आधार देण्यात येत आहे. याच अनुषंगाने तारीख सोळा व सतरा सप्टेंबर रोजी या दोन दिवसात विविध राजकीय सामाजिक संघटनेचे नेते, पदाधिकारी यांनी या कुटुंबियांना सांत्वनपर भेटी दिल्या. यामध्ये प्रामुख्याने गोरसेना या सामाजिक संघटनेचे राष्ट्रीय अध्यक्ष संदेश चव्हाण, बंजारा क्रांती दलाचे श्रीयुत राठोड, उमरगा लोहारा तालुक्याचे माजी आमदार ज्ञानराज चौगुले तसेच युवासेनेचे मराठवाडा पक्ष निरीक्षक किरण गायकवाड आदींनी या कुटुंबियांना भेटी देत त्यांचे सांत्वन केले. यावेळी बंजारा क्रांती दलाचे श्रीयुत राठोड यांनी चेक देत कुटुंबियांना आर्थिक सहकार्य केले, तर उमरगा लोहारा तालुक्याचे माजी आमदार ज्ञानराज चौगुले यांनी त्यांच्या ज्ञानज्योती या संस्थेच्या माध्यमातून स्मृतिशेष पवन चव्हाण यांच्या मुलांच्या नावाने पन्नास हजारांची एफ डी म्हणजे फिक्स डिपॉझिट करण्यात आलेले शेअर्स कुटुंबियांना प्रदान करण्यात आले. यावेळी या राजकीय नेत्यांनी तसेच सामाजिक संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी आरक्षणाच्या भूमिकेवर तसेच कुटुंबियांच्या सांत्वन वेळीच्या भेटीबद्दल पत्रकारांशी बोलताना आपली भूमिका, आपले मत व्यक्त केले.
आज
पाहूयात.
जी दुःखद घटना घडली नाईकनगर येथे, पवन चव्हाण यांनी समाजाला आरक्षण मिळावं म्हणून स्वतःचा जीव दिला, ही घटना अत्यंत दुःखद आहे. त्या सगळ्या परिवारांची भेट घेतल्यानंतर, छोटी छोटी ती लहान मुलं बघितल्यानंतर मनाला खूप दुःख होतं आहे. मी भविष्यात अशी कुठंच घटना घडू नये ही ईश्वराला पहिल्यांदा प्रार्थना करतो आणि स्वतःचा जीव देऊन कोणी आरक्षण मिळावं यासाठी सुद्धा कधीच असे <clears throat> आत्महत्या करण्याचे उद्योग करू नये. आपण हयात असून सगळ्या गोष्टी मिळवण्यासाठी सरकार दरबारी ज्या ज्या कायदेविषयक बाबींना लढता येतं त्या सगळ्या लढण्याचा प्रयत्न सगळ्यांनी करावा, ही एक मी सर्व समाज बांधवांना माझी विनंती असेल.
या घटनेनंतर आज आम्ही इथं भेट दिल्यानंतर ती लहान मुलं बघितल्यानंतर त्यांच्या भविष्याचा एकंदरीत विचार करणं खूप कठीण आहे. त्या वहिनीकडे बघितल्यानंतर असं वाटायला लागतं की बाबा भविष्याचा काळ कसा हे लोटतील. पण आज या ठिकाणी भेट देऊन मी या तालुक्याचा माजी आमदार म्हणून सातत्यानं अशा दुःखद घटना जिथं घडतात तिथं आम्ही सातत्यानं जात असतो. घटना घडू नये यासाठी सातत्यानं प्रयत्न करत असतो. पण घडलेल्या घटनेवर सुद्धा काहीतरी आपण मदत करावी ही भावना ठेवून ज्ञानज्योती सामाजिक बहुउद्देशीय संस्थेच्या वतीनं त्या मुलांच्या नावानं त्यांच्या पुढच्या भविष्यासाठी म्हणून पन्नास हजार रुपयाचा आपण एफ डी या ठिकाणी दिलेला आहे. पण ही पैसे देऊन हे दुःख हलकं होत नाही ह्याची जाणीव ठेवून मी या कुटुंबाच्या व्यथा सोडवण्यासाठी महाराष्ट्र शासनाकडे ज्या ज्या गोष्टी कराव्या लागतील ते करण्याचा प्रामाणिकपणाचा प्रयत्न करून शासन दरबारी जी काय मदत त्यांना मिळवून देता येते, मी सगळंच काय दुःख भरून काढता येणार नाही, पण पैशानेही मोजता येणार नाही, पण ते जेवढं शक्य असेल तेवढं शासन दरबारी यांना शासनाची मदत मिळवून देण्यासाठी वचनबद्ध आहे हे या कुटुंबाला सांत्वनपर भेट दिली असताना सांगितलेलं आहे. आणि मी या पुढच्याही काळात त्यांच्यासाठी ज्या गोष्टी शक्य असतील तेवढ्या करण्याचा प्रामाणिकपणाचा प्रयत्न करेन.
एस टी आरक्षण संदर्भामध्ये बंजारा बांधव सध्या रस्त्यावर उतरताना दिसत आहे. तुम्ही एक संघटनेचे राष्ट्रीय अध्यक्ष आहात, कसं पाहताय या एकंदरीत ह्या आरक्षणाकडे?
अत्यंत साहजिक आहे, कारण ज्या आधारावरती मराठा समाजाला आरक्षण दिलं गेलं तो आधार अत्यंत महत्त्वाचा आणि तोच एक आधार आहे की बंजारा समाज आणि मराठा समाजाची कुठेतरी त्यामागे एक एक लाईन तयार होते. त्याच्यामध्ये विषय असा आहे की बंजारा समाज देखील हैदराबाद गॅजेटमध्ये आदिवासी संवर्गात आहे, येस ट्राईब म्हणून त्याला संबोधलेलं आहे. आणि म्हणून हैदराबाद गॅजेटचा आधारच नव्हे तर पाच ज्या मुख्य मागण्या असतात त्या पाचही ज्या काही मुख्य निकष असतात त्या पूर्ण निकष बंजारा समाज हा पूर्ण करतो. उदाहरणार्थ प्रिमिटिव्ह ट्रेड्स म्हणजे आजही शिकार करून खाणारा हा समाज आहे. जॉग्राफिकल आयसोलेशन म्हणजे आजही बंजारा समाजाचे तांडे गावाच्या बाहेर आहेत. डिस्टिंक्टिव्ह कल्चर, आमची जी काही संस हे संस्कृती आहे ही इतरांपेक्षा वेगळी आहे. आणि त्यासोबतच सोशल इकॉनॉमिकल बॅकवर्डनेस ह्या सगळ्या गोष्टी आहेत. शायनेस ऑफ कॉन्टॅक्ट ह्या ज्या काय पाच मुख्य अटी आहेत ह्या पाचीच्या पाची अटी गोर बंजारा समाजामध्ये आज देखील आपण बघतो. हा सगळ्यात मोठा आधार आहे. अठराशे एकाहत्तर हा समाज गुन्हेगारी जमातीमध्ये ब्रिटिश सरकारने त्यावेळेला त्यांना घेतलं होतं आणि त्यानंतर एकोणीसशे बावन्नला इथेच सोलापूर जिल्ह्याला चंद्राम गुंजीच्या संपर्कामध्ये त्यावेळेला पंडित नेहरू त्यावेळेला आले आणि तिथे त्यांना विमुक्त जातीमध्ये त्यांना कन्वर्ट करण्यात आलं. ॲक्च्युली विमुक्त जाती न म्हणता विमुक्त जमाती हा शब्द जर त्यांनी वापरला असता तर ते खूप चांगलं झालं असतं. कारण जात आणि जमातामध्ये हे जे काय शब्दाचा खेळ केलाय तिथे देखील आमच्यावर अन्याय झालेला आहे. आणि त्यासोबत एकोणीसशे एकतीसची जी काही जनगणना आहे त्यामध्ये देखील बंजारा समाजाचं हे ट्राईब म्हणून ते सेन्सेस आहे. तर आणि सी पी अँड बेरार त्यामध्ये देखील संपूर्ण मध्य भारतामधील हा काही नागपूर साईडचा हा जो काही बंजारा समाज होता हा संपूर्णतः ट्राईबमध्ये आहे. एस टी कॅटेगरीची सुविधा त्यांना त्यावेळेला दिल्या गेली होती किंवा त्यांना एस टी कॅटेगरीमध्ये घेतलं होतं. तर हे सगळे जे आधार आहेत म्हणजे हैदराबाद गॅजेटच्या व्यतिरिक्त एवढे सगळे आधार आहेत. आमची संस्कृती वेगळी आहे, खानपान वेगळं आहे, आमची वेशभूषा वेगळी आहे, तांडे संस्कृती वेगळी आहे, सण त्योहार वेगळे आहेत. आणखीन यापेक्षा आणखीन कुठला आधार पाहिजे? तर या सगळ्या आधारावरती संपूर्ण महाराष्ट्रातील बंजारा समाज हा अत्यंत पेटून उठलेला आहे. घराघरामध्ये एस टी आरक्षणाचे मुद्दे पोहोचलेले आहेत आणि तरुण वर्गसुद्धा फार आक्रमक झालेला आहे. म्हणून महाराष्ट्र शासनाला आमची ही मागणी राहील की त्यांनी त्वरित ही आमची मागणी पूर्ण करावी आणि या गोरबंजारा समाजाला न्याय देण्याचं काम करावं अशी आमची मागणी आहे.
सर, सगळ्यात महत्त्वाचा असा मुद्दा आहे की बंजारा समाजातील सामाजिक, राजकीय किंवा इतर विविध क्षेत्रातील जे कोण अभ्यासू लोक आहेत, अभ्यासक आहेत, अशा सर्वांची एकत्रित या बैठक आतापर्यंत झालेली आहे का? किंवा पुढं संपूर्ण समाजाची, महाराष्ट्रातील पूर्ण बंजारा समाजाची पुढील मुख्य भूमिका काय असेल आणि कशा पद्धतीने रणनीती आपण आखलेली आहे?
बरोबर, खूप महत्त्वाचा प्रश्न आहे. या संदर्भामध्ये महाराष्ट्र पातळीवर आमच्या समाजाची जेवढी काही राजकीय क्षेत्रातली लोकं आहेत, धार्मिक क्षेत्रातली लोकं आहेत, सोबतच जे काही रिटायर ऑफिसर्स आहेत, त्यासोबतच काही रिटायर जज आहेत, वकील लोकं आहेत, औद्योगिक क्षेत्रातली लोकं आहेत, संघटनेतली लोकं आहेत, असे सगळ्यांनी एकत्रित येऊन महाराष्ट्र पातळीवर बंजारा आरक्षण कृती समिती म्हणून आम्ही एक समिती तयार केलेली आहे. आणि येणाऱ्या दिवसामध्ये त्या समितीच्या अंतर्गत स्थानिक पातळीपासून तर राज्य पातळीवर एक चांगल्या प्रकारचं नियोजन आम्ही त्या ठिकाणी आखलेलं आहे आणि त्या पद्धतीने समोरची आम्ही लढाई लढणार आहोत.
सर, हैदराबाद गॅझेटमध्ये जे मुख्य मुद्दा आहे की लमाना हा शब्दाचा उल्लेख केलेला आहे, म्हणजे जो काही बंजारा समाज आहे हा एस टी म्हणजे अनुसूचित जमाती प्रवर्गात आहे ऑलरेडी. मग जर मराठा समाजाला मराठा कुणबी म्हणून जर ते लागू केलेलं आहे आणि त्याचा शासनाने अधिकृतरित्या जी आर काढलेला आहे, त्याची अंमलबजावणी देखील होत आहे, तर याचा आधार तुम्ही शासनाकडे मांडलात तर ते होऊ शकतं. परंतु काही राजकीय पॉलिटिकल नेते आहेत, म्हणजे जसं आमशा पाडवी जे शिवसेना शिंदे गटातील नेते आहेत आणि सत्ताधारी आहेत, त्यांनी स्पष्ट सांगितलंय की मी आदिवासी समाजाच्या त्यांच्या मतांच्या जोरावरती मी निवडून आलेलो आहे आणि मी त्यांचं प्रतिनिधित्व करतो, त्यामुळं धनगर समाज असेल किंवा बंजारा समाज असेल यांना आम्ही एस टी प्रवर्गात येऊ देणार नाही, कारण आमच्या हक्काचं आरक्षण आम्ही कुणाला देणार नाही, अशी त्यांची भूमिका आहे. मग अशा ज्या पॉलिटिकल लोकांचे जे मत आहेत याच्यावरती सत्ताधारी जर असं बोलत असतील तर कशाच्या आधारे हिंदू आपलं हे हैदराबाद गॅझेटचं ते लागू करू शकतील, म्हणजे कशी भूमिका मांडाल या विरोधात आपण?
हे बघा, हे हा जो काही देश आहे हा संविधानावर चालतोय. मला सांगा, जर मराठा समाजाला हैदराबाद गॅजेटच्या आधारे देऊ शकतात तर मग गोर बंजारा समाजाला का देऊ शकत नाही? म्हणजे एकाला तुम्ही सख्या आईची एक सख्या आईचं प्रेम देता आणि दुसऱ्याला मावशीचं प्रेम देता, हे आम्ही कसं चालू देणार? आणि दुसरी गोष्ट, जे काही डॉक्युमेंटली पुरावे आहेत, जे काही एव्हिडन्स आहेत, जे त्याच्यावर ते सगळं होईल ना. कोणी कितीही काही बोललं तर शेवटी न्यायालयीन लढा आहे, त्यासोबतच राजकीय द वेगवेगळ्या संघटनेच्या माध्यमातून आंदोलन आम्ही करणार आहोत आणि सगळे पुरावे जर देत असू तर मग कुठल्याही एम एल ए असो, एम पी असो, त्याच्या विरोधाला आम्ही काय त्याचा विचार करणारच नाही. आता एखादा आमदार किंवा एखादा एम पी असेल, ती तिथल्या स्थानिक लोकांच्या मतावर जर निवडून येणार असेल तर त्यांना तेवढं बोलावंच लागणार आहे, ते साहजिक आहे. त्यांचं जे काय बोलणं आहे ते साहजिक आहे. पण शेवटी संविधान महत्त्वाचं आहे. संविधानाने आम्हाला जे काही हक्क अधिकार दिलेले आहेत त्या हक अधिकाराच्या आधारावरती आमची मागणी आहे आणि संविधानिक मागणी आहे, त्याच्यामुळे याला कोणी अडवू शकत नाही असा माझा ठाम विश्वास आहे.
सर, हैदराबाद गॅझेट लागू झालं त्याचं कारण होतं की मराठा समाजाचे जे मनोज जरांगे पाटील आहेत त्यांना प्रसारमाध्यमांनी प्रश्न विचारले असता त्यांनी बंजारा समाजाच्या एस टी प्रवर्गामध्ये समावेशाबद्दल त्यांनी पाठिंबा दिलेला आहे. या बाबतीत आपण कसं पाहताय किंवा त्यांच्या बाबतीत मराठा समाजाची किंवा जरांगे पाटील यांना आपण काय म्हणजे काय सांगू इच्छिता या बाबतीत?
नाही, जरांगे पाटीलांनी जी आमच्या समाजाबद्दल जी काही सकारात्मक भूमिका घेतलेली आहे त्याबद्दल मी त्यांचं अभिनंदन करतो, त्यांना धन्यवाद देतो. म्हणजे ती चांगली गोष्ट आहे, ते सपोर्ट करतायत, ते म्हणतायत त्यांना द्यायला काही हरकत नाही. आणखीन दुसरी गोष्ट अशी आहे की तीनशे बेचाळीस दोन प्रमाणे वेगळा काय म्हणता येईल त्याला, वेगळा संवर्ग निर्माण, आपले वेग काय म्हणता येईल त्याला, मूळ मूळ एस टीच्या आरक्षणाला धक्का न लागता वेगळी वर्गवारी करून अबकड प्रमाणे आम्ही ती मागणी मागतोय. म्हणून जे काय आदिवासी बांधव आहेत त्यांना आमचं सांगणं आहे की बाबा उगीचच हे जे कोणी राजकीय हे जे कोणी राजकीय लोक आहेत, हे जे काही षडयंत्र करतायत म्हणा किंवा जाती जातीमध्ये तेढ निर्माण करण्याचं काम करतायत, याच्यापासून आपण सावध राहिलं पाहिजे. आमची मुळात मागणी अशी की आम्हाला कुणाच्या ताटातलं नको आहे, आम्हाला कुणाचं नको आहे, आम्हाला वेगळी वर्गवारी करून ती हवी आणि ती वेगळी वर्गवारी तीनशे बेचाळीस दोन प्रमाणे ती करण्याचा संविधानाप्रमाणे तो अधिकार आहे.
समाजातील आत्महत्या करणाऱ्या तरुणांना काय आवाहन करणार?
निश्चितच या तरुण लोकांना मला सांगायचं आहे की हे जे काही आंदोलन आहे हे भावनिकतेवर चालणार नाही. आपण आतताईपणा करू नये.
त्यांनी जे काय आपले जीवनयात्रा संपवलेली आहे ते अत्यंत दुर्दैवी आहे, त्याचं दुःख या संपूर्ण समाजाला आहे. परंतु या तरुणांना मला हे सांगायचं आहे, हा लढा काय एक दोन दिवसाचा नाही आहे, हा अनेक वर्ष चालू शकतो. त्याच्यासाठी आपल्या भावनेला आवर त्यांनी घातला पाहिजे आणि असले काही कृत्य करण्याआधी त्यांनी त्यांच्या मुलाबाळाकडे, त्यांच्या पत्नीकडे, त्यांच्या आईकडे, वडिलांकडे, भावंडांकडे बघ बघणं गरजेचं आहे. ते स्वतःचं जीवन संपवतात ठीक आहे, पण त्याच्यानंतर त्यांच्या कुटुंबियांची जी परिस्थिती भयानक होते त्याचा विचार या तरुण मंडळींनी करावी. आणि माझं त्यांना नम्र आव्हान असेल की कुठल्याही तरुणाने आत्महत्या करू नये. त्यांचं जीवन सगळ्यांसाठी, देशासाठी, राष्ट्रासाठी, राज्यासाठी, आईवडिलांसाठी, सगळ्यांसाठी महत्त्वाचं आहे, याचा विचार त्यांनी करावा आणि भावनिक म्हणून असे कोणीही निर्णय घेऊ नये, हीच माझी त्यांना नम्र विनंती राहील.
संपूर्ण महाराष्ट्रामध्ये एस टीमध्ये आरक्षण मिळावं यासाठी पूर्ण समाज जागृत झालेला आहे. आणि आम्ही ऑलरेडी प पहिले एस टीमध्येच होतो आणि आता एस टीमध्येच आम्हाला टाकावं हीच आमची शासनाला विनंती आहे. कारण जसं दुसऱ्या मराठा समाजांना आता हैदराबाद गॅजेटनुसार मराठामध्ये आरक्षण दिलं, तेच आरक्षण आम्हाला मिळावं यासाठी आम्ही आता रात्रंदिवस जिथं उपोषण असतील तिथं उपोषणाला भेट देतो, जिथं आंदोलन तिथं आंदोलनाला पाठिंबा देतो. आणि ही जी घटना इथं घडलेली आहे यांच्या सातून म्हणून या यांना घरच्यांना संत सेवालाल यांना बुद्धी देवो, यांना मुलांना यांच्या आता जे लहान लहान लेकरे यांचे ते लहान लहान लेकराचा पुढं कसं होईल आणि ह्या आम्हाला ह्या गोष्टी फार दुःखाची गोष्ट आहे. आणि यांना बुद्धी देईल संत सेवालाल महाराज, आई जगदंबादेवी यांना चांगली बुद्धी देवो आणि या दुःखातून सावरावं अशी मी त्यांना विनंती करतो.
सर, या बंजारा समाजातल्या ज्या आत्महत्या होत्या ह्या बाबतीत आरक्षणाच्या मुद्द्यांवर सरकारला काय आपण संदेश देणार आहात?
सरकारला मला एवढंच सांगायचं आहे, शासनाने लवकर जर महाराष्ट्रामध्ये एस टीमध्ये जर जे आरक्षण दिलं तर हे जे आत्महत्या मुलं करतात हे होणार नाही. आता आतापर्यंत बघितलं तीन बळी गेले आमचे. आज बंजारा समाजाचे तरुण मुलं आत्महत्या केलेली आहे. तर लवकर शासनाने निर्णय नाही घेतला तर होऊ शकतं पुढे बी अशी घटना घडत राहतील. तर शासनाला विनंती आहे, लवकरात लवकर एस टीमध्ये एस टी प्रवर्गामध्ये आम्हाला आरक्षण द्यावे ही शासनाला विनंती आहे.